शिवजयंती उत्सव समिती कणकवली यांच्यातर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त वरवडे ते कणकवली अशा काढण्यात आलेल्या भव्य दुचाकी रॅलीचं कलमठ गावात उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. यावेळी कलमठचे सरपंच संदीप मिस्त्री, माजी उपसरपंच स्वप्नील चिंदरकर हे देखील उपस्थित होते. युवा नेते तथा शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्रताप भोसले आणि सामाजिक कार्यकर्ते कान्हा मालणकर यांच्या हस्ते कलमठ इथं आयोजित करण्यात आलेल्या शिवजयंती उत्सवातील शिवपुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी फटाक्यांची जोरदार आतषबाजी करण्यात आली.
शिवजयंती उत्सव समिती कणकवली तालुका यांची वरवडे येथे नुकतीच सुरू झालेली रॅली आता कलमठ बाजारपेठेमध्ये दाखल झालेली आहे. वरवडे येथे या रॅलीचा शुभारंभ सामाजिक कार्यकर्ते कान्हा मालणकर यांच्या हस्ते झाला. यावेळी अर्थातच सर्व उपस्थित होतेच. आता ही रॅली कलमठ बाजारपेठेमध्ये दाखल झालेली आहे. कलमठ बाजारपेठ इथे या रॅलीचं स्वागत करण्यासाठी वेगवेगळी मंडळी उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये दस्तूर खुद्द कलमठचे सरपंच संदीप मिस्त्री, माजी उपसरपंच स्वप्नील चिंदरकर यांचाही समावेश आहे. अर्थातच ही रॅली आता कलमठ बाजारपेठेमध्ये दाखल झाल्यानंतर कलमठ बाजारपेठ पूर्णपणे या रॅलीने आता व्यापलेली आपल्याला दिसत आहे. शिवजयंती उत्सव समिती कणकवली तालुका यांच्या रॅलीमध्ये शिवभक्तांचा उत्साह पाहिला तर तो अर्थातच लाजवाब आहे. विशेष म्हणजे पुरुष कार्यकर्ते आहेतच, मात्र सोबतच महिला शिवभक्त आहेत, त्यांची संख्या काही कमी नाही. सद्यस्थितीत कलमठ बाजारपेठेमध्ये ही रॅली आल्याच्या नंतर कलमठ बाजारपेठेला अगदी असं उत्साहाचं स्वरूप प्राप्त झालेलं आपल्याला दिसतं आहे. सर्वत्र भगवे झेंडे दिसत आहेत. याच पार्श्वभूमीवरती इकडे अनेक जे कार्यकर्ते दिसत आहेत. आपल्यासोबत कलमठचे माजी उपसरपंच स्वप्नील चिंदरकर आहे. स्वप्नीलजी, दरवर्षी शिवजयंती उत्सवानिमित्त, कणकवली तालुका शिवजयंती उत्सवानिमित्त ही जी शिवजयंती उत्सव समिती कणकवली आहे त्यांच्या वतीने दरवर्षी रॅली आपण आयोजित करत असता. या रॅलीचे तुम्ही सुद्धा सक्रिय सभासद आहात, काय सांगाल याविषयी?
दरवर्षी ही रॅली इथे शिवजयंतीनिमित्त काढण्यात येते. सर्व शिवभक्तांना परत एकदा शुभेच्छा. त्या निमित्ताने सर्व युवकांनी ही बाईक रॅली केलेली आहे. प्रताप भोसले असतील आमचे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 9 वर्ष आम्ही इथे सर्वजण या रॅलीत सहभागी होतो. त्याबद्दल सर्वांचेही आभार आहेत. वाडीतील सर्व ग्रामस्थ असतील, वरवडे गावातील ग्रामस्थ असतील, हे सर्वजण या रॅलीत उत्स्फूर्तपणे सहभागी होतात.
आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आता ही जी रॅली आहे ही रॅली पुढे आता कलमठ बाजारपेठ एक शिवजयंती उत्सव आहे. या उत्सवामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यासाठी आता ही रॅली जात आहे. कलमठ बाजारपेठ येथे सुद्धा कलमठ शिवजयंती उत्सव समिती कलमठ यांच्यातर्फे एक शिवजयंती उत्सव सुरू आहे. शिवजयंती उत्सव समिती कणकवली यांचे जे अध्यक्ष आहेत युवा नेते प्रताप भोसले आणि सामाजिक कार्यकर्ते कान्हा मालणकर या दोघांच्या हस्ते येथील शिवपुतळ्यामध्ये आता पुष्पहार अर्पण करण्यात आलेला आहे. आणि अर्थातच शिवजयंती उत्सव समिती कलमठ यांच्या वतीने शिवजयंती उत्सव समिती कणकवली यांची जी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तची रॅली आहे या रॅलीचं अर्थातच शिवजयंती उत्सव समिती कलमठ यांनी आता स्वागत केलेलं आहे.